गेल्या काही वर्षांमध्ये पित्ताशयात गॉल ब्लडर खडे सापडण्याचे प्रमाण वाढले आहे. यात विशेष औष औषधे नाहीत म्हणून पित्ताशय शस्त्रक्रिया करून काढून टाकण्याचा सल्ला वैद्यांकडून दिला जातो. आयुर्वेदात मात्र यावर उत्तम उपाय आहेत आणि ऑपरेशन टाळता येते. पित्ताशयात खडे होतात ते त्यात साठलेल्या पित्तापासून बनतात. पित्ताचे खडे बनणे यामध्ये काही प्रकार दिसतात. एक मोठा खडा असतो जो पित्तामध्ये तरंगत असतो. औषधाने उत्तम काम होते. छोटे छोटे असंख्य खडे फक्त पित्ताशयात असतात. पित्त फार कमी असते. यात त्रास होत असेल तर इमर्जन्सी येऊ शकते, अन्यथा औषधे उत्तम काम करतात. एक किंवा दोन खडे पित्ताशयात आतून भिंतीला चिटकून असतात. यात आकस्मिक वेदना झाली तर ऑपरेशन शिवाय पर्याय राहत नाही. चला चला तर पाहूया आपण पित्ताशयातले खडे काढून निघून टाकण्याचे उपाय. सकाळी उठल्यानंतर तीन ते चार चमचे एरंड तेल, पाव चमचा काळी मिरी, लिंबू रस दोन चमचे एक एकत्र करून रिकाम्या पोटी पिणे. त्यावर कोमट पाणी चार घोट प्यावे. हा उपाय पंधरा दिवसांनी तीन दिवस सलग करावा. यात एखादा जुलाब झाला तर उत्तम फायदा होतो. त्याचप्रमाणे लिंबू रस चार चमचे, मिरी एक चमचा, दालचिनी पाव चमचा, पाणीपुरी मसाला पाव चमचा सर्व एकत्र करून त्यात कोमट पाणी पाणी घ्या. एक ग्लास मी पाणी घेऊन एका ग्लासात मिसळून जेवताना स्राव होण्याचे प्रमाण वाढते. बारीक खडे पित्ताशय पित्ताशय छोट्या आतड्यात येऊन पचनानंतर मळवाटे बाहेर पडून जातात. पित्ताशय धुतले जाते. वरील दोन्ही उपाय पोटाचे विकार, आम्लपित्त, अल्सरचे त्रास, गृहिणी रोग, डायव्हर्टिक्युलायटिस असे असणाऱ्यांनी हा उपाय करू नये. दिवसभर कोमट पाणी किंवा कोमट पाणीच प्यायची सवय लावावी. तसेच जेवणात काळी मिरी किंवा हिरवी मिरची घालून केलेले पातळ ताक घोटघोट प्यावे. सोबत सैंधव मीठ, तसेच धने, पुदिनाही टाकावा. त्याचप्रमाणे एक चमचा धने पावडर घ्यावे, अर्धा चमचा मिरी मिरी घ्यावी. एक कप पाण्यात एक ते दोन मिनिटे उकळून गाळून घेऊन गरम गरम प्यावे. रोज दोन ते तीन वेळा सलग करावे. असे केल्याने पित्ताशय व मूत्राशय धुतले जाते. त्याचप्रमाणे मु मुळा किंवा मुळ्याची भाजी आठवड्यातून दोन ते तीन वेळा खावी. त्याचे कुळथाचे पिठले थंडीत आणि पावसाळ्यात प्यावे. उन्हाळ्यात कुळथ्याचे कढण करून प्यावे. तसेच काठे माठ किंवा लाल माठाच्या पानाचा रस चाळीस मिली, मुळां मुळांचा पानाचा रस चाळीस मिली घेऊन त्यात थोडे धने एक चमचा, जिरे अर्धा चमचा, ओवा पाव चमचा, काळे मीठ अर्धा चमचा मिसळून सकाळी एक वेळा प्यावे. त्याचप्रमाणे पित्ताशयात होणारे खडे ही एक सवय आहे, ती सवय तो तोडावी म्हणजे वारंवार होणारे खडे टाळता येतात. वरीलपैकी शक्य उपाय एक एका ऋतू ऋतूमध्ये म्हणजे किमान कमीत कमी दोन महिनेपर्यंत सुरू ठेवा. शक्य ते सर्व उपाय करून पाहिले तर नक्कीच आपल्याला फायदा होतो व पित्ताशयातले त्रासापासून मुक्ती हो मुक्ती मिळू शकते व आपल्या आपण ऑपरेशन करण्याचा धोकाही टाळू शकतो.